नमस्कार, मी संदीप जटार, आपला आवाज न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसापासून महात्मा गांधी जयंतीपर्यंत माण तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत महसूल पंधरवडा उपक्रम राबवण्यात येणार आहे. सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत होणाऱ्या या अभियानाच्या पूर्वतयारीची व नियोजनाची बैठक प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्या अध्यक्षतेखाली दहिवडी कॉलेज दहिवडी येथे संपन्न झाली. यावेळी माणचे तहसीलदार विकास अहिर यांच्यासह तालुक्यातील सर्व शासकीय विभागांचे अधिकारी, कर्मचारी, पोलीस पाटील, रेशनिंग दुकानदार, ग्रामपंचायत अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. येत्या सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या काळात होणाऱ्या या अभियान काळात तीन टप्प्यात विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत. सतरा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर या पहिल्या टप्प्यामध्ये पाणंद रस्त्याविषयक मोहीम राबवण्यात येणार आहे. बावीस सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबर या सप्ताह काळात दुसऱ्या टप्प्यातील सर्व सर्वांसाठी घरं या उपक्रमासाठी पूरक उपक्रम राबवण्यात येणार आहे. तर अठ्ठावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या तिसऱ्या टप्प्यात एकाच प्रकारच्या नावामुळे होणारी फसवणूक टाळण्यासाठी सात बारा सादरी खातेदारांच्या आईचे नाव समाविष्ट करणे हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येणार आहे. हे अभियान यशस्वी करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करण्याचे आवाहन प्रशासनाने केलेले आहे. या अभियानाबाबत माणचे तहसीलदार विकास अहिर हे काय म्हणाले पाहूया.
नमस्कार. माण तालुक्यातील सर्व नागरिकांना याद्वारे आवाहन करण्यात येते की छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान हे माननीय राष्ट्रनेता पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या जन्मदिवसापासून ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दोन ऑक्टोबरपर्यंत सेवा पंधरवडा म्हणून साजरा करण्यात येत आहे. या सेवा पंधरवड्यामध्ये आपल्याला गावातील रेकॉर्डवर असलेले रस्ते तसेच चालू असलेले रस्ते रेकॉर्डवरती घेणे याबाबतची मोहीम घेण्यात येणार आहे. त्याचबरोबर घरकुलांसाठीची जी जमीन वाटप आहे त्याबाबतचं अभियान पण राबवलं जाणार आहे. त्याचबरोबर तिसऱ्या टप्प्यांमध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम या तालुक्यामध्ये राबवले जातील. त्याच्यामध्ये पोटखराब जमिनी ज्या आहेत त्यांची आणेवारी लावणे, त्याचबरोबर राशन दुकान जे आहेत त्या राशन दुकानाबाबतच्या काही तक्रारी असतील किंवा अभिप्राय असतील त्याचे क्यू आर कोड तयार केलेले आहेत, त्यांच्या माध्यमातून नागरिक त्यावरती अभिप्राय नोंदवू शकतील. यामध्ये आपली अन्न अन्नधान्य वितरण प्रणाली, त्याचबरोबर कार्यालयातील नागरिकांची मिळणारी सेवा आणि वितरण होणारे धान्य याबाबतचे अभिप्राय नागरिक नोंदवू शकतील. त्याचबरोबर आपण दाखलामुक्त गाव हे अभियान माण तालुक्यामध्ये राबवत आहोत, ज्यामध्ये जे निरंतर दाखले आहेत, जसे की जातीचा दाखला असेल, डोमेसाईल सर्टिफिकेट असेल, हे दाखले गावातील नागरिकांना सर्वप्रमाणे संपृक्त करणे हे या अभियानाचं उद्दिष्ट असेल. यासाठी आपण गावस्तरावरती तलाठी यांच्या नेतृत्वाखाली कमिटी तयार केलेली आहे. यामध्ये तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील, कोतवाल, त्याचबरोबर अंगणवाडी सेविका, त्या गावच्या ज्या शाळा आहेत त्यांचे मुख्याध्यापक यांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्या गावामधील नागरिकांचे दाखल्याचे असणारे आवश्यक असणारी कागदपत्र जमा करणं, ती जमा झालेली कागदपत्र जी आहेत ती एखादा दिवस नेमून त्या ठिकाणी जाणं आणि त्या ठिकाणी सेतू कार्यालयामार्फत किंवा सेतू त्या ठिकाणी उपलब्ध करून देणं, अधिकारी त्या ठिकाणी उपलब्ध करून देणं, त्याचवेळी त्यांचं वितरण करणं हे या मोहिमेमध्ये काम केलं जाणार आहे. आपण सर्वांनी मिळून हा सेवा पंधरवडा अत्यंत चांगल्या पद्धतीने यशस्वी करूया. आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण नक्कीच माण तालुक्यामध्ये सेवा पंधरवडा जो आहे तो सक्सेस करू शकतो असं आम्हाला सर्वांनाच खात्री आहे. तर आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण हा सेवा पंधरवडा सक्सेस करूया, एवढंच मी या ठिकाणी आपल्याला सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
सगळे पालक पण आहेत इथं, जे येणारे आहेत ते पालक पण आहेत आणि आपण गावातले प्रतिष्ठित नागरिक पण आहोत. आपण काय करतो की जून महिना उजाडला, बरोबर? मे मध्ये आपण काय करतो, मे मध्ये जून मध्ये रिझल्ट लागतात दहावी बारावीचे. आपल्याला असं कोण सांगितले का पहिली दाखला कुणी काढायचा नाही? असं कोणी कुठं नियम आहे का? आहे का? पहिलीमध्ये जातीचा दाखला मिळत नाही असं काही आहे का? किंवा डोमासाईल सर्टिफिकेट पहिलीमध्ये मिळत नाही असं काही आहे? नाहीये. मग आपण काय करतो, जेव्हा आपल्याला तहान लागते तेव्हा आपण सगळेजण पळतो, विहीर खोदतो आणि मग पाणी पितो. मग त्यावेळेस सर्व्हर डाऊन असतो, मग एखाद्याचं ऍडमिशन होत नाही, एखाद्याच्या ऍडमिशनला जास्तीची फी भरावी लागते. अशा पद्धतीच्या आपल्याला अडचणींना सामोरं जावं लागतं. मग आपण काय केले की प्रत्येक गावामध्ये ज्या प्रायमरी शाळा आहे, म्हणजे प्राथमिक विद्यालय असतील, हायस्कूल असतील किंवा अंगणवाडी असतील, अंगणवाडी.
आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.